नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आज आहे ना बाप्पासाठी एकदम आपल्या घरात असलेल्या साहित्यापासूनच मोदक बनवतोय. खूप छान टेस्टी बनतात. महागडं सामान वगैरे आणायची काहीच गरज नाही आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत मी इथे दाखवलेले आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून मोदक बनवतोय. चला तर मग साहित्य बघू. आता आपण पहिले साहित्य बघून घेऊ. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण नॉर्मली जे गहू चपात्या करतो ना ते पीठ आहे. इथे आपण अर्ध्या वाटीला थोडं कमी मी तूप घेतलेलं आहे. इथे 1/4 कप साखर घेतलेली, ही पिठी साखर आहे. 1/3 कप म्हणजेच पाऊण वाटी किंवा पाऊण वाटीला कमी मिल्क पावडर घ्यायची आहे. आणि इथे थोडीशी इलायची कांडून घेतलेली. तर इथे आपण गॅस चालू केलेला आहे. सगळ्यात पहिले आता आपल्याला तूप हे सगळं एकदम नाही टाकायचं, आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. तर आधी मी इथे 2 ते 2.5 चमचे टाकते. चांगलं मेल्ट करून घ्यायचंय, म्हणजे वितळून घ्यायचं चांगलं. इथे गव्हाचं पीठ घ्यायचंय आणि हे छान आता भाजून घ्यायचंय. आता इथे आपले गॅस पण गरम, कढई पण गरम झालेली आहे. तर आपण इथे पूर्ण कमी करायचा गॅस आणि मग मंद आचेवर मस्त छान खरपूस भाजून घ्यायचे. आणि लक्षात घ्या, कढई ही जाड तळाचीच घ्या, म्हणजे मग गव्हाचं पीठ आहे तेच करपणार नाही. तुम्ही जर नॉनस्टिक जर घेणार असाल किंवा स्टीलची जर घेणार असाल तर ती नका घेऊ. अशी जी असेल लोखंडाची, अल्युमिनियमची, जाड तळाची जी असेल किंवा पातेलं घेतलं तरी चालतं. बघा आता इथे कसं एकदम अजून कोरडं आहे ना, पण हे मंद आचेवरच भाजून घेतलंय मी. अगदी 5 मिनिटात भाजलंय, कारण कढई पण छान अशी आपली गरम झालेली होती. जास्त पण नका तापू देऊ, नाही तर मग करपून जाईल तुमचं हे पीठ. तर आपण याच्यामध्ये पुन्हा थोडंसं तूप टाकायचं आहे. 1 चमचा पुन्हा टाकते मी. टोटल आतापर्यंत 3.5 चमचे तूप झालेलं आहे. आपले जे नॉर्मल घरात असताना चमचे, पोहे खाण्याचे चमचे, त्याच चमच्याने मी इथे सांगते तुम्हाला.
एकदम छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरच भाजायचं, म्हणजे मग छान भाजल्या जातं. एकदम त्याची चव पेढ्यासारखी येते. मावा खवा काही न वापरता एकदम आपल्या घरगुती साहित्यामध्ये आपण आज बाप्पासाठी मोदक करतोय, गव्हाच्या पिठाचे ते पण. हे बघा, तुमच्याबरोबर बोलता बोलता असं भाजल्या गेलेलं आहे. तर अजून याच्यामध्ये थोडंसं तूप टाकते मी. असं थोडं थोडं टाकायचं आहे आपल्याला, एकदम नाही टाकायचं. एक चमचा टाकला मी पूर्ण. हे बघा, मस्त असं आपण जसं बेसन पीठ भाजतो ना लाडूसाठी, एकदम तसं झालेलं आहे बघा. छान मस्त टेक्स्चर आलेलं आहे त्याला, बघू शकता तुम्ही. आपण जेवढं तूप घेतलं होतं मी तेवढं वापरलेलं आहे. इथे तुमच्या गव्हाच्या पिठावर पण असतं, कमी जास्त लागू शकतात, पण हे प्रमाण परफेक्ट आहे, मस्त झालेलं आहे. आता इथे आपण गॅस बंद करू. हे बघा, ते इथे मी पूर्ण गॅस बंद केला. तर हे थोडं गरम आहे कढई तोपर्यंत आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे. तर आपण याच्यामध्ये मिल्क पावडर टाकतोय. मिल्क पावडर टाकून पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मिल्क पावडर टाकून आपण असं मस्त त्याच्या ज्या गाठी असतात त्या मोडून घेतलेल्या आहे. लक्षात घ्या, आपण गॅस कधीच बंद केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे ड्रायफ्रूटचे काप टाकायचे. आवडत असेल ते ड्रायफ्रूट घ्या तुम्ही. इथे मी काजू, बदाम, पिस्ते तिघांचे टाकलेले ते. आता याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. साखर टाकून मिक्स करून घ्यायचं.
आणि इथे एक लक्षात घ्या, आपल्याला ही पिठी साखरच वापरायची आहे. घरातली साखर असते ती नाही वापरायची. पिठी तिच्याने नाही तर मग पाणी सुटेल, त्याच्यामुळे इथे ना हे टीप लक्षात घ्यायची, पिठी साखरच वापरायची आपल्याला याला. छान आता असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा किती छान मस्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण इलायची पावडर टाकू. इलायची पावडर कधी पण शेवटी घालायची, म्हणजे छान तिचा स्वाद येतो, मस्त लागते. मग ती पहिले जर टाकली तर मग ती करपून जाते ना, म्हणून मग ती शेवटी घालायची. तर आपण याला एक 5 मिनिटासाठी असं झाकून ठेवू. एक 5 ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं असंच. बघा आता आपण इथे बऱ्याचपैकी झालेलं आहे, मुरलेले. आता हे आपण एका ताटात काढून घेऊ. इथे तुम्ही याची बर्फी बनवू शकता, या लाडू पण बनवू शकता. ते बघा मस्त असे वाळले जातात, लाडू पण बनवू शकतात. पण आपण आज इथे बाप्पासाठी मोदक बनवतोय. गव्हाच्या पीठाचे मोदक खूप छान अप्रतिम लागतात. इथे माझ्याकडे हा साचा आहे, त्याचे बनवते मी. बऱ्यापैकी मोठा आहे, म्हणजे जास्त मोठा पण नाही, मिडियम आहे. जे माव्यासाठी माव्या मोदक जे भेटतात ना साचे छोटे असतात ते वापरले तरी चालतात. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वापरू शकता. आपण इथे मी असे काप करून ठेवलेले आहे त्याचे काजू बदामचे, म्हणजे कसं आपल्याला ऐन टायमावर पटकन घेता येतात. काजू बदाम टाकते मी थोडेसे, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत नाही टाकले तरी काहीच हरकत नाही. मस्त छान असं झालेलं आहे. याचे आपण लाडू हे बनवून घेऊ मोदक.
चांगलं आतमध्ये दाबून दाबून भरायचं, पोकळ नाही ठेवायचं, नाही तर मग काय होतं की मोदकाला छान असा आकार नाही येत मग. हे बघा किती छान मस्त आला बघा. वाटतं का आपला याचा मोदक आहे म्हणून गव्हाच्या पिठाचा. आता मी याच पद्धतीने सगळे बनवून घेते. बघा इथे आपले मस्त असे मोदक बनवून तयार झालेले ते बघू शकतात किती छान झालेले ते, मस्त झालेले आणि आपल्या घरात असलेल्या साहित्यापासूनच बनवून तयार झालेले ते. या 10 दिवसामध्ये एक दिवस नक्की काढा तुम्ही आपल्या या गव्हाच्या पिठाच्या मोदकासाठी. खूप छान बनवून तयार होतात आणि आपल्या घरात असलेल्या साहित्यापासूनच बनवून तयार होतात. खूप टेस्टी लागतात, खवा मावापेक्षा पण छान लागतात ते. बघा इथे मस्त असे आपले मोदक बनवून तयार झालेले ते माव्यापेक्षाही टेस्टी लागतात ते मोदक. या 10 दिवसामध्ये एक दिवस या गव्हाच्या पिठाच्या मोदकांसाठी राखीव ठेवा, खूप छान टेस्टी बनतात. म्हणजे आपल्या इथे साहित्य एकदम घरात जे अवेलेबल आहेत त्याच्यात बनवून तयार होतात, महागडं सामान वगैरे आणायची गरज नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.